अभिमान वाटतो आम्हा, रण जिंकले ते पुन्हा, सामर्थ्य ठाई जीवा, इतिहास केला नवा. हे, अभिमान वाटतो आम्हा, रण जिंकले ते पुन्हा, सामर्थ्य ठाई जीवा, इतिहास केला नवा. कर्तृत्व चातुर्य अंतरी, तलवार ज्ञानाची तळपती, मराठमोळा ओंकार, श्वासात बेभान दौडती.
व्यक्तीला, प्रत्येक त्या सवंगड्याला असं वाटत असतं की त्याच्या नजरेने तो कसा वाटतो. आणि विजय शिंदेजी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी इन्फ्रा मॅन ज्याला म्हणतात, डेव्हलपमेंट या विचारावरती विचार करून की त्यांनी केलेली महाराष्ट्राला गती देण्याचं जे काम केलं की महाराष्ट्र त्यांच्या नेतृत्वात थांबणार नाही, हे जे त्यांना वाटतं आहे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सर्व गोष्टी या कॉफी टेबल बुकमध्ये त्यांनी एकत्रित करण्याचा एक चांगला प्रयत्न ज्याला म्हणतात तो चांगला प्रयत्न त्यांनी, त्यांच्याबरोबर असणारी सखी प्रकाशन असेल, या सगळ्यांनी मिळून, त्यांची असणारी फाउंडेशन असेल, या सगळ्यांनी मिळून केला आहे. प्रसंग असतील की त्या प्रसंगांना एक वेगळं असं महत्त्व आहे. त्यामुळे त्यामधला पहिला पाठ हा विजय शिंदे यांनी केला आहे. माझी शत्रुघ्नजींना पण विनंती आहे, जरा 10-12 पाठ आपल्याला करावे लागतील, ते नक्कीच पिंपरी चिंचवड यामध्ये नक्कीच योगदान करेल याची मला पूर्ण खात्री आहे.
तुफान तुफान देवा भाऊंच, तुफान भिडलं माझ्या देवा भाऊंच. तुफान तुफान देवा भाऊंच, तुफान भिडलं माझ्या देवा भाऊंच.